हा मास्तर आहे ना आमचा, अशी बरीच मास्तर आहेत आपली. हे नंदवाळचा आहे, लहानपणापासूनच या परिवारात आहे, आध्यात्मिक परिवारात, आईबाबांच्या याच्यामुळे, आणि एक उत्तम शिक्षक म्हणून तो काम करतो. यावर्षी कुठे आहेस रे, गाव कुठलं मास्तर आपलं? हां, मालसवडे. मालसवडे तेही आपलंच गाव आहे भक्त लोकांची. त्या मालसवडेमध्ये शिक्षक म्हणून मोठी शाळा आहे, केंद्र शाळा आहे ते मालसवडेची, होय ना? मोठी शाळा आहे ते मालसवड्यातलं. मी गेलो एक दोन वेळ, तर तिथे वेगवेगळी उक उपक्रम मुलांकरता राबवणं आणि प्रज्ञाशोध परीक्षा असेल किंवा शिष्यवृत्ती परीक्षा असेल किंवा मुलांची शैक्षणिक गुणवत्ता जी आहे त्या शाळेतली उत्तम बनवण्यामध्ये आणि त्याच्याबरोबर पाठ्यक्रमाबरोबर पाठ्येतर ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा जसं खेळ असेल किंवा अन्य काही ॲक्टिव्हिटी असतील, सगळ्यांमध्ये सरकारने दिलेले आणि त्या व्यतिरिक्त सरकारी इतर बऱ्याचशा क्रियाकलाप तिथे करून त्या मुलांची आणि त्या शाळेची नावलौकिक केल्याबद्दल कोल्हापूर जिल्ह्यातलं उत्तम शिक्षक कुठला पुरस्कार म्हणतात रे मास्तर त्याला?
आदर्श.
हा, कुठलं? हा, डॉक्टर राधाकृष्णन, सर्वपल्ली राधाकृष्णन. काल पाच तारखेला शिक्षक दिन होता ना, परवा दिवशी, तर त्या शिक्षक दिना दिवशी दरवर्षी जिल्ह्यातला आदर्श शिक्षक निवडलं जातं जिल्हा परिषदेकडून. यावर्षी आपल्या मास्तरचा निकम मास्तरचा गाव इथे नंदवाळ आहे आणि त्यांचं निवड झाल्याबद्दल आपण आपल्या परिवाराच्या वतीने त्याचा सत्कार करायचा आहे.